कुठली पाच आयुर्वेदिक औषधं ही आपल्या घरात असायलाच पाहिजेत, त्याबद्दल आपण आज ह्या रीलमध्ये बोलूया. त्यात सगळ्यात पहिल्या नंबरवरती औषध आहे ते म्हणजे सूतशेखर रस. सूतशेखर रस हे पित्तावरचं एक उत्तम औषध आहे. डोकेदुखी असेल किंवा अपचन असेल किंवा खाल्लेलं अन्न वरती वरती येत असेल, अशा प्रकारच्या त्रासांमध्ये दोन दोन गोळ्या ह्या 3 वेळा जर पेशंटनी घेतल्या तर हे त्रास चांगल्या पद्धतीने कमी होतात. तसंच दुसरं औषध आहे ते म्हणजे हिंगवाष्टक चूर्ण. पोटात जर का गॅस भरल्यासारखं वाटणं, पोट डब्ब डब्ब वाटणं किंवा पोट फुगल्यासारखं वाटणं, अशा प्रकारच्या त्रासामध्ये हिंगवाष्टक चूर्ण हे तुपामध्ये, थोड्याशा कोमट तुपामध्ये टाकून जर का ते चाटलं तर पोटातले गॅस कमी होतात, वातानुलोमन होतं आणि पेशंटला बरं वाटतं. त्यानंतर महत्त्वाचं औषध ते म्हणजे संजीवनी वटी. नावाप्रमाणेच ही फार सुंदर काम करते. साधारण पावसाळ्यामध्ये किंवा दूषित पाण्यामुळे वारंवार जुलाब होणं किंवा पोट बिघडणं, पोट खराब होणं, अशा प्रकारच्या त्रासामध्ये संजीवनी वटीच्या सुद्धा दोन दोन गोळ्या 3 वेळा घेतल्या तर जुलाब किंवा तत्सम जे त्रास आहेत ते छान पद्धतीने कमी होतात. त्यानंतरचं औषध आहे ते म्हणजे त्रिफळा चूर्ण. सर्वांना माहिती आहे, पोट साफ करण्यासाठी त्रिफळा चूर्ण अतिशय उत्तम काम करतं. त्रिफळा चूर्ण हे आपण कोमट पाण्यातून घेतलं तर ते वजन कमी करण्यासाठी खूप छान पद्धतीने काम करतं. त्रिफळा चूर्ण तुपातून घेतलं तर त्यांनी पोट तर छान साफ होतंच, पण ते डोळ्यासाठी अतिशय उत्तम पद्धतीने काम करतं. त्रिफळा चूर्ण ताकासोबत घेतलं तर ते सुद्धा वजन कमी करण्यासाठी खूप चांगलं आहे. तसंच त्रिफळा चूर्णाचा काढा केला, त्रिफळा चूर्णाचा काढा करणं म्हणजे त्रिफळा चूर्ण 1 चमचा घ्यायचं, साधारण 2 ग्लास पाणी घ्यायचं आणि ते ग्लास पाणी जे आहे ते आटवून अर्धा ग्लास करायचं आणि अशा काढ्याने जर आपण जखमा धुतल्या तर त्या जखमांचं सुद्धा ड्रेसिंग उत्तम प्रकारे होतं आणि त्या लवकरात लवकर भरतात. त्यामुळे त्रिफळा चूर्ण हे सुद्धा आपल्या घरामध्ये असणं महत्वाचं आहे. तसंच हे पाचवं औषध सुद्धा आपल्या घरात असायलाच पाहिजे, ते म्हणजे शतधौत घृत. आपल्याला कुठे काही भाजलं, छोटंसं खरचटलं, छोट्या जखमा झाल्या, पायाला चिखले असतील, त्याच्यावरती सुद्धा शतधौत घृत हे उत्तम प्रकारे वापरता येतं आणि त्याच्यामुळे ह्या जखमा उत्तम प्रकारे भरतात. सो ही 5 औषधं आपल्या घरात जरूर ठेवा. अजूनही कुठली नवीन 5 औषधं तुम्हाला जाणून घ्यायची असतील तर आमच्या रीलवरती जरूर कॉमेंट करा, आम्हाला फॉलो करा, आमच्या रील्स शेअर करा. धन्यवाद.